नमस्कार मित्रांनो, आजचा तूर या पिकाचा बाजारभाव. बाजार समिती कारंजा सहा हजार पाचशे पाच रुपये, कमाल दर सात हजार सहाशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मुरुम, जात गज्जर, किमान दर सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर सात हजार सहाशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अकोला, तुरीची जात लाल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर आठ हजार साठ रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार साठ रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अमरावती, तुरीची जात लाल, किमान दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार चारशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती धुळे, कि तुरीची जात लाल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती जळगाव म्हसावद, तुरीची जात लाल, किमान दर सहा हजार सातशे रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मालेगाव, तुरीची जात लाल, किमान दर चा पाच हजार चारशे अकरा रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे बावीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती नागपूर, तुरीची जात लाल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती दिग्रस, तुरीची जात लाल, किमान दर सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर सात हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती परतूर, तुरीची जात लाल, किमान दर सहा हजार आठशे एकाहत्तर रुपये, कमाल दर सात हजार बहात्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती वरुड, तुरीची जात लाल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चव्वेचाळीस रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मंगळवेढा, तुरीची जात लाल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती औराद शहाजानी, तुरीची जात लाल, किमान दर सहा हजार पाचशे एकवीस रुपये, कमाल दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पस्तीस रुपये प्रति क्विंटल आहे.
बाजार समिती तुळजापूर, तुरीची जात लाल, किमान दर सहा हजार सातशे रुपये, कमाल दर सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती कळंब यवतमाळ, जात लाल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती काटोल, जात लोकल, किमान दर सहा हजार एकशे नव्वद रुपये, कमाल दर सात हजार सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती शेवगाव बोदेगाव, जात पांढरा, किमान दर सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती परतूर, जात पांढरी, किमान दर सहा हजार सातशे सव्वीस रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती देऊळगाव राजा, तुरीची जात पांढरी, किमान दर सहा हजार सहाशे एक रुपये, कमाल दर सात हजार दोनशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एक रुपया प्रति क्विंटल आहे. बाजार समिती औराद शहाजानी, जात पांढरी, किमान दर सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये, कमाल दर सात हजार पाचशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे त्र्या शहात्तर रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती परांडा, जात पांढरी, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती तुळजापूर, जात पांढरा, किमान दर सहा हजार सातशे.